पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या यशस्वी 11 वर्षाचा आढावा घेणाऱ्या संकल्प से सिद्धी तक संवाद मेळाव्याला आज वाशिममध्ये भरघोस प्रतिसाद मिळाला. महेश भवन येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे यांनी केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनांची सखोल माहिती दिली. खासदार अनुप धोत्रे यांनी आपल्या भाषणात सांगितले की 2014 मध्ये नरेंद्र मोदी यांनी देशाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर केवळ घोषणा नव्हे, तर ठोस कृतीतून योजनांची अंमलबजावणी करण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना, अन्न सुरक्षा, उज्ज्वला, आयुष्यमान भारत आणि जन औषधी योजनेमुळे कोट्यवधी गरिबांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यात आला, असं त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात महिलांनी उज्ज्वला योजना, जनखाते आणि जन औषधी योजनेच्या लाभांविषयी स्वतःचे अनुभव मांडत या योजनांनी आपले जीवन सुलभ केल्याचं सांगितले. या संवाद मेळाव्याला भाजपा जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम चित्तलांगे, आमदार श्याम खोडे, आमदार सईताई डहाके, माजी नगर अध्यक्ष अशोक हेडा, शहराध्यक्ष मनीष मंत्री आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. संकल्प से सिद्धी तक या अभियानाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने केवळ सरकारच्या योजना मांडल्या नाही, तर जनतेशी थेट संवाद साधत विकास, पारदर्शकता आणि जनसहभागाची दिशा अधोरेखित केली. वाशिमकरांनी दिलेल्या या उत्स्फूर्त प्रतिसादातून मोदी सरकारच्या कामगिरीला मिळणारा पाठिंबा अधोरेखित झाल्याचं स्पष्ट झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या यशस्वी 11 वर्षाचा आढावा घेणाऱ्या संकल्प से सिद्धी तक संवाद मेळाव्याला आज वाशिममध्ये भरघोस प्रतिसाद मिळाला. महेश भवन येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे यांनी केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनांची सखोल माहिती दिली. खासदार अनुप धोत्रे यांनी आपल्या भाषणात सांगितले की 2014 मध्ये नरेंद्र मोदी यांनी देशाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर केवळ घोषणा नव्हे, तर ठोस कृतीतून योजनांची अंमलबजावणी करण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना, अन्न सुरक्षा, उज्ज्वला, आयुष्यमान भारत आणि जन औषधी योजनेमुळे कोट्यवधी गरिबांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यात आला, असं त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात महिलांनी उज्ज्वला योजना, जनखाते आणि जन औषधी योजनेच्या लाभांविषयी स्वतःचे अनुभव मांडत या योजनांनी आपले जीवन सुलभ केल्याचं सांगितले.
या संवाद मेळाव्याला भाजपा जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम चित्तलांगे, आमदार श्याम खोडे, आमदार सईताई डहाके, माजी नगर अध्यक्ष अशोक हेडा, शहराध्यक्ष मनीष मंत्री आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
आज महाराष्ट्र येथील वाशिम जिल्ह्यामध्ये महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार व मी अकोला आणि वाशिम जिल्ह्याचा खासदार म्हणून एक जो मोदीजींचे 11 वर्ष आणि या 11 वर्षामध्ये जे लोकहिताचे कामं, लोकहिताचे निर्णय, लोकांसाठी ज्या योजना आणि या योजनेसोबतच वाशिम जिल्ह्याची ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट म्हणून जी निवड झाली आहे, या सगळ्या कामांचा मागील 11 वर्षांचा लेखाजोखा भविष्यामध्ये मान्य मोदीजी व मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये होणारी कामं, या कामाच्या चर्चेसाठी आलो होतो. लोकांचे अनेक प्रश्न वाशिम शहर व वाशिम जिल्ह्यासंबंधित होते. विशेषतः याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये आणि वाशिम शहरामध्ये जे पाण्याचे विषय आहेत, हे मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून मार्गी लागले पाहिजेत, ह्या अपेक्षा लोकांनी व्यक्त केल्या आहेत. यासोबतच काही रेल्वेचे विषय होते. वाशिम स्टेशन असेल, वाशिम जिल्ह्यातील रेल्वे रूट असेल, भविष्यामध्ये शकुंतला एक्सप्रेसवाली जी लाईन आहे, जी यवतमाळ, वाशिम, अकोला आणि अमरावती या जिल्ह्याला जोडते, ही लाईन पूर्ण करण्यात यावी, ह्या अनेक अपेक्षा आणि यासोबत वंदे भारत सारख्या रेल्वे ह्या वाशिममधून जावं, ह्या लोकांनी अपेक्षा ठेवल्या आहेत. नक्कीच माननीय मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये ह्या कामं पूर्ण करण्यात येतील, एवढं मी आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो. मी या जिल्ह्यातील दोनच विधानसभेचा जरी आमदार असलो तरी उर्वरित चार जे तालुके आहेत, त्या तालुक्याचं नेतृत्व आमचे दोन ज्येष्ठ आमदार करत आहेत. त्यांच्या माध्यमातून हे विषय मार्गी लागणार आहेत. त्यांनी काही मला सूचना दिल्या आहेत. यामध्ये वाशिममध्ये एक पासपोर्ट सेवा केंद्र चालू व्हावं, अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. हे सगळेच कामं आम्ही त्यांच्या माध्यमातून मार्गी लागू.